बारा जूनच्या दुपारी अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं one seven one Boeing seven eight seven विमान हे विमान टेक ऑफ नंतर अवघ्या काही सेकंदात कोसळलं. बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर हे विमान जाऊन कोसळलं होतं. या भीषण अपघातात विमानातल्या दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी दोनशे एक्केचाळीस जणांचा, तर मेडिकल कॉलेजच्या आवारातील काही लोक मिळून दोनशे साठ जणांचा मृत्यू झाला होता, तर अनेक जण जखमी झाले. गेल्या काही दशकांमधला हा जगातला सगळ्यात भीषण विमान अपघात मानला जातो. या अपघाताला आता बरोबर एक महिना झालाय. या अपघाताची अनेक कारणं सांगितली जात होती, अनेक थिअरीज मांडण्यात आल्या, पण अखेर या विमान अपघाताचा प्राथमिक चौकशी अहवाल आता समोर आलाय. ए ए I B म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडून हा अहवाल सादर करण्यात आलाय. या पंधरा पानी अहवालात अपघाताच्या वेळी नेमकं काय घडलं, अपघाताच्या आधी पायलट दरम्यान काय बोलणं झालं, हा अपघात नेमका कसा झाला याची माहिती देण्यात आली आहे. यामुळं विमान अपघाताबाबत अनेक धक्कादायक गोष्टी उघड झाल्या आहेत. या रिपोर्टमध्ये नेमकं आहे काय, एअर इंडियाच्या विमान अपघातामागची कारणं काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. विमान अपघातानंतर विमानातून रिकव्हर करण्यात आलेल्या ब्लॅक बॉक्समधल्या डेटाच्या आधारे प्राथमिक चौकशी अहवाल सादर करण्यात आलाय. हा अहवाल तीस दिवसात देणं बंधनकारक होतं. एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोच्या या पंधरा पानांच्या प्राथमिक अहवालात विमानाचं उड्डाण झाल्यानंतर क्रॅश होण्यापूर्वी काय काय घडलं होतं याची माहिती देण्यात आली आहे. ए ए आय बीच्या रिपोर्टनुसार एअर इंडियाच्या या विमानाला अहमदाबाद एअरपोर्टच्या रनवे नंबर तेवीस वरून दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी टेकऑफसाठी क्लिअरन्स मिळाला होता. त्यानंतर एक वाजून अडतीस मिनिटं आणि तीस सेकंदांनी विमानानं एअरपोर्टवरून टेकऑफ केलं आणि अवघ्या काही सेकंदांत ते कोसळलं. आता या काही सेकंदात नक्की काय घडलं ते बघूयात. विमानानं टेकऑफ केल्यानंतर लगेचच एकशे ऐंशी नॉट्सचा कमाल वेग गाठला. दहा सेकंदानंतर इंजिन वनचा fuel cut off switch cut ऑफवरून run मोडवर गेला. त्यानंतर चार सेकंदांनी इंजिन टूचा फ्युएल कट ऑफ स्विच सुद्धा कट ऑफवरून रनवर गेला. पण त्यानंतर अवघ्या काही सेकंदांतच विमानाची दोन्ही इंजिनं हवेत बंद पडली. बोईंग कंपनीच्या या विमानात एकूण दोन इंजिन्स आहेत. समजा एका इंजिनात काही बिघाड झाला आणि जर ते अचानक बंद पडलं तर दुसऱ्या इंजिनाद्वारे विमानाचं उड्डाण चालू ठेवता येतं, अशी ही व्यवस्था आहे. पण या विमानाच्या दोन्ही इंजिन्सना अचानक इंधन मिळणं बंद झालं. विमानाचे इंजिन वन आणि इंजिन टूचे फ्युएल कट ऑफ स्विचेस फक्त एका सेकंदाच्या अंतरानं रनवरून कट ऑफ मोडमध्ये गेले. अवघ्या दोन सेकंदांत हे सगळं घडलं. दोन्ही इंजिन्सना इंधन पुरवठा बंद झाल्यामुळं इंजिन एन वन आणि एन टूला टेकऑफसाठी लागणारा इंधन पुरवठा कमी पडू लागला. यामुळं विमानाला हवेत राहण्याची ताकद मिळाली नाही आणि ते खाली यायला लागलं. एक वाजून एकोणचाळीस मिनिटं आणि पाच सेकंदांनी विमानातल्या एका पायलटनं हवाई वाहतूक नियंत्रण अधिकाऱ्यांना मेडे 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 असा मेसेज पाठवला, पण त्याला रिस्पॉन्स आला नाही अशी माहिती या अहवालात देण्यात आली आहे. हा मेडे कॉल बचावासाठीचा शेवटचा प्रयत्न असतो.
आता या सगळ्या दरम्यान विमानाच्या पायलट्समध्ये काय बोलणं झालं याची माहितीही समोर आली आहे. विमानाच्या कॉकपिटमध्ये असलेल्या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये दोन पायलट्स दरम्यानचं संभाषण रेकॉर्ड झालंय. अपघाताच्या वेळी या दोघांमध्ये काय बोलणं झालं होतं ते बघूयात. विमानाचे दोन्ही इंजिन्स अचानक कट ऑफ झाल्यानंतर पायलट वननं पायलट टूला विचारलं, Why did you cut off? म्हणजेच तू अचानक इंजिनाचा इंधन पुरवठा बंद का केलास? यावर पायलट टूनं उत्तर दिलं, I didn't do so, म्हणजेच मी ते बंद केलं नाही. याचा अर्थ हा की या दोन्ही पायलट्सना हवेत विमानाच्या इंजिनाला अचानक काय झालं, इंधन पुरवठा कसा बंद झाला याची कोणतीच माहिती नव्हती. इंजिनाला आपोआपच इंधन मिळणं बंद झालं असं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. ए I बीच्या रिपोर्टमध्ये पुढे असंही म्हटलंय की विमान अपघाताच्या व्हिडिओ फुटेजमध्ये विमानातून रॅम एअर टर्बाईन म्हणजेच रॅट बाहेर येताना दिसतंय. आता हे रॅट काय असतं? तर एअरक्राफ्टचे दोन्ही इंजिन्स बंद पडल्यानंतर विमानाला थोडाफार तरी इलेक्ट्रिकल सप्लाय मिळावा यासाठी रॅटच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. हे रॅट विमानातून तेव्हाच बाहेर येतात जेव्हा इंजिनची सगळी शक्ती संपलेली असते. या विमानाच्या अपघाताआधी हे रॅट विमानातून बाहेर आलं होतं. याचा अर्थ असा की विमान उडवण्यासाठी आवश्यक असलेली सगळी शक्ती संपली होती. आता विमानाचे इंजिन बंद पडल्यानंतर पायलट्सनं त्यांना चालू करण्याचा प्रयत्न केला नाही का? तर हो, पायलट्सनं इंजिन पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला होता. यामध्ये इंजिन वन काही प्रमाणात सुरू सुद्धा झालं होतं, ते रन पोझिशनमध्येही गेलं, पण इंजिन टू मात्र सुरू होऊ शकलं नाही. यामुळं हा भीषण अपघात झाला अशी माहिती ए ए आय बीच्या रिपोर्टमध्ये देण्यात आली आहे. आता या सगळ्यानंतर एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे हे का घडलं? विमानाच्या इंधनात काही समस्या होती का? तर ए ए आय बीच्या रिपोर्टमध्ये म्हटलंय की विमानाच्या इंधनात कोणतीही समस्या नव्हती. विमानाच्या इंजिनची शक्ती थ्रस्ट लिव्हर्समध्ये नियंत्रित केली जाते. अपघातानंतर विमानाचे थ्रस्ट लिव्हर्स पूर्णपणे तुटलेले दिसले, पण ब्लॅक बॉक्समध्ये दिसून आलंय की अपघाताच्या वेळी टेक ऑफ थ्रस्ट चालू होता. दोन्ही लिव्हर्स फॉरवर्ड पोझिशनमध्ये होती. त्यावेळी दोन्ही फ्युएल कंट्रोल स्विच सुद्धा रन मोडमध्ये होते. एअर इंडियाचं हे विमान फक्त बत्तीस सेकंद हवेत राहिलं. अपघातापूर्वी ते जवळपास एक पॉईंट सहा किलोमीटर अंतर कापू शकलं. दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी हे विमान बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलला जाऊन धडकलं. यावेळी आकाश पूर्णपणे स्वच्छ होतं. व्हिजिबिलिटी म्हणजेच दृश्यमानता चांगली होती. तसंच वादळासारखी कुठलीही परिस्थिती नव्हती. शिवाय दोन्ही पायलट्स मेडिकली फिट होते, त्यांना कोणतीही समस्या नव्हती. मुख्य पायलटला एकूण पंधरा हजार तासांच्या उड्डाणाचा अनुभव होता, तर को पायलटला एकूण तीन हजार चारशे तासांच्या उड्डाणाचा अनुभव होता. त्यांना बोईंगची विमानं उडवण्याचा सुद्धा चांगला अनुभव होता. उड्डाणापूर्वी दोन्ही पायलट्सला पुरेशी विश्रांती मिळाली होती असंही या अहवालात सांगण्यात आलंय. आता या संपूर्ण अहवालानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, ती म्हणजे या अपघातात कट रचल्याचे कोणतेही संकेत नाहीये. रिपोर्टमध्ये स्पष्ट म्हटलंय की टेक ऑफच्या वेळी फ्लॅप सेटिंग आणि लँडिंग गिअर लिव्हरची स्थिती पूर्णपणे नॉर्मल होती. सुरुवातीच्या तपासात विमानात कोणताही कट रचल्याचा किंवा तोडफोडी झाल्याचा स्पष्ट पुरावा सापडला नाही.
फ्युएल कंट्रोल स्विच अचानक बंद पडल्यामुळं हा अपघात झाल्याचं रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. आता एफ ए ए म्हणजेच युएसच्या फेडरल एव्हिएशन अथॉरिटीनं डिसेंबर दोन हजार अठरामध्ये फ्युएल कंट्रोल स्विचबाबत इशारा जारी केला होता. आता हे फ्युएल कंट्रोल स्विच नेमके असतात काय ते बघूयात. फ्युएल कंट्रोल स्विचमध्ये दोन पोझिशन्स असतात, रन आणि कट ऑफ. ते फक्त जमिनीवर इंजिन सुरू होण्याच्या वेळी आणि शटडाऊनच्या वेळी हलू शकतात किंवा उड्डाणाच्या कोणत्याही टप्प्यात इंजिनमध्ये बिघाड झाल्यास क्रूला जेव्हा इंजिन मॅन्युअली बंद करावं लागतं त्यावेळी ते हलवले जातात. उड्डाणादरम्यान फ्युएल स्विच रनवरून कट ऑफवर गेलं तर इंजिनला होणारा इंधन पुरवठा थांबू शकतो, ज्यानंतर ते लगेच बंद पडतात आणि त्याला कोणताही थ्रस्ट मिळणार नाही, अशी ही सिस्टम आहे. ए आय बीचा हा तपास अहवाल शनिवारी पहाटे सार्वजनिक करण्यात आला. अहमदाबाद विमान अपघातासंदर्भातला ए आय बीचा हा प्राथमिक तपास अहवाल आहे. या अहवालातून स्पष्ट होतं की विमानाचं इंजिन बंद पडण्याचं कारण तांत्रिक बिघाड किंवा सिस्टममधला बिघाड असू शकतो. या प्रकरणाची सविस्तर चौकशी अजूनही सुरू असल्याचं यात सांगण्यात आलंय. ए आय बीच्या या रिपोर्टवर एअर इंडियाकडूनही प्रतिक्रिया देण्यात आली आहे. एअर इंडियानं या विमान अपघातावर शोक व्यक्त केलाय. कंपनीनं या प्राथमिक चौकशी अहवालाची पुष्टी केली आहे. तसंच ते चौकशी एजन्सीशी सतत संपर्कात असल्याचंही सांगण्यात आलंय. अपघाताची चौकशी अजूनही सुरू आहे, त्यामुळे सध्या कोणत्याही तपशिलांवर भाष्य करणार नाही असं एअरलाइन्स कंपनीनं स्पष्ट केलंय. अहमदाबादच्या या विमान अपघाताची चौकशी अजूनही सुरू आहे. प्राथमिक तपासात कुठलाही कट रचल्याचा संकेत मिळाला नसल्याचं स्पष्ट झालंय. पण टेक ऑफ नंतर अचानक फ्युएल कंट्रोल स्विच रन मोडवरून कट ऑफ मोडवर कसे गेले, यात नक्की दोष कोणाचा याची माहिती आता सखोल तपासात निष्पन्न होणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.